मित्रांनो, अक्कलकोटवरून आम्ही स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन आत्ता आलेलो आहोत तुळजाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी. समोरच तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत. सगळे फ्रेश आहेत, फक्त प्रवीण दमलेला आहे कारण त्याला भूक लागलेली आहे आणि हॉटेलला जेवायचं होतं पण काय त्याला जेवण आम्ही दिलं नाही. त्याच्या पप्पाला पण भूक लागलेली आहे, त्याला उपवास आहे, आज गुरुवार आहे, ते सुद्धा उपवासच आहे दिवसभर. ते बघा आता समोरच इथं त्या साईडला तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. थोडंसं अंतर चाललो की आपण लगेच आता मंदिर समोर आलेलं आहे. भाविकांची गर्दी खूप आहे आणि तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण इथून पुण्यासाठी जाणार आहोत. हे सगळे दमलेले आहेत. हे घ्यायचं कुठं घ्यायचं?
त्यातले पण खाल्ले आणले असते. पन्नास रुपयाला वडी आहे.
पन्नास रुपयाला वटी म्हणजे ताट का कोणतं ताट?
ही पन्नासला आहे, ही शंभरला आहे, दीडशेला आहे.
ही खालची पन्नास, ही शंभर, ही दीडशे.
हा, कुठलं घ्यायचं?
तर एक वटी घेऊ आपण, बॅगा इथं ठेवून देऊ. बॅग ठेवू शकतो ना?
हो,
बॅग ठेवू शकतो इथं.
फक्त फोन पैसे काढून घ्या आणि व्यवस्थित सामान ठेवा.
हे दादा पैसे काढून घ्या म्हणतायत. आपल्या बॅगमध्ये पैसे आहेत का? पैसेच नाही, तिकिटाला द्यायला पैसे नाही राहिले. चला ठीक आहे, घ्या वटी घ्या, कोणती कोणती घ्यायची तुम्ही बॅगा ठेवा. इथं आपण नारळ वटी घेतलेली आहे आणि इथूनच आता चप्पल बॅगा इथं ठेवून आपण मंदिरात दर्शनासाठी जात आहोत. या टायमिंगला गर्दी कमी असणार आहे कारण आता हे दुपारचा वेळ आहे, म्हणजे अडीच वाजलेले आहेत. अडीच वाजता गर्दी बहुतेक कमी असेल असा अंदाज आहे. मित्रांनो बघा, भाविकांच्या सेवेसाठी म्हणजे ऊन जास्त पडतंय, खालचा रस्ता सिमेंट रोड आहे तो जास्त गरम होतोय म्हणून वरती असा हिरवा कपडा बांधलेला आहे पूर्ण रस्त्यावर आणि खाली पूर्ण सिमेंट रोड असला तरी थंड आहे कारण वरती हिरवा कपडा बांधलेला आहे, हिरवी जाळी आहे नेट. इथं सुविधा ही खूप मला आवडली कारण भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून ही इथं सुविधा आहे. गर्दी नाही म्हटलं होतं पण भरपूर गर्दी आहे, समोर गर्दी तर दिसते. पूर्ण दोन्ही बाजूने दुकानं सजलेले आहेत आणि तुळजापूर वरचेवर म्हणजे मी आता मागच्या वेळेस आलो त्यावेळेस एवढं सुखसुविधा नव्हत्या, म्हणजे हे वरचा कपडा नव्हता, मंडप, बऱ्याचशे दुकानं कमी प्रमाणात होते. आता खूप मोठ्या प्रमाणात दुकानं पण लागलेत आणि वरचा मंडप पण छान लागलेला आहे.
हे बघा, समोर आहे महाप्रवेशद्वार, हे राजे शहाजी महाद्वार आहे. इथून आपण एंट्री करणार आहोत. मंदिराचं काम चालू आहे कुठेतरी आतमध्ये, त्यामुळे इथून काय आता किती आतमध्ये जाता येईल काय माहीत नाही. तुळजाभवानी मंदिर संस्थान आहे, इकडे महाद्वार आहे आणि लोकांची गर्दी खूप आहे इथं. तुम्ही पण कंटाळले? कारण कंटाळा भाऊ? नाही कंटाळा? हाय कर, काय कंटाळा आला? बघा आता इथं तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे, इथून एंट्री करायची आणि इथून आता आतमध्ये कुठपर्यंत मोबाईल बंदी आहे माहीत नाही, पण बहुतेक मोबाईल बंद करावा लागेल. सुंदर असं महाप्रवेशद्वार आणि इथून एंट्री आहे. हे पाय बरोबर, हे बघा एक प्रवेशद्वार आहे एकदम जबरदस्त. आणि इथून खाली आहे गायमुख आणि कल्लोळ डव. इथं नवरी नवरदेव खूप प्रमाणात आलेले आहेत, कारण लग्न सराई आहे, लग्नाचा सीजन आहे. इथं आपण आता हातपाय तोंड धुवून हातपाय तोंड धुवून आपण इथून दर्शनासाठी जाणार आहोत. खरं तर इथं आंघोळ करायला पाहिजे, पण आता आंघोळ काय शक्य नाही आहे, कारण कपडे आपले बॅगमध्येच राहिलेत पाठीमागे.
आम्ही पार्टी करतो. सोड ना.
पण पाहू शकता लोक खाली आंघोळ्या करतायत. हे आहे महाप्रवेशद्वार, हे संस्थान.
इथं मंदिर खाली आहे, पण काम चालू आहे मंदिराचं. तोडले मंदिर सगळं. चल स्वामी चल. हे गायमुखाचं पाणी आहे, कधीच बंद होत नाही. दार चालू आहे आता पण. वरती पाहू शकता तुम्ही शहाजी महाराज, राजा शहाजी महाराज प्रवेशद्वार आणि ह्या साईडला राजमाता जिजाऊ महाद्वार. हे दोन द्वार आहेत जिजामाता आणि शहाजी राजा यांच्या नावाने. आणि ह्या एका कल्लोळाचं पाणी. इथं आपण हातपाय तोंड धुतलेलं आहे.
म्हणालो मी संध्याकाळच्या
सचिन आलता की पाच वाजता.
काल पाच वाजता सचिन आलता का म्हणून. सतीश आणि सचिन मध्ये फरक
तीन लक्षात येईल सचिन म्हणाला, सतीश म्हणाला.
सचिन म्हणालो मी. पोरगं नापास झालं ते.
काय हरलं का मला?
असल्या काय
काय झालं आता?
तीन
म्हणजे काय त्यांनी
प्रयत्न होईल.
प्रयत्न होईल मी जे मला बोललो ते. तू पण मध्ये जाऊन शूटिंग भारी आली असती. तिथं फिरला कुठं फिरला?
उजवा आहे.
गावा फिरला गावाला.
राईटला फिरला.
स्थिर स्थिर, आपल्या दोघाला स्थिर आहे.